नमस्कार, मी तहसीलदार उदगीर. अ, उदगीर तालुक्यातील सर्व शेतकरी नागरिकांना या निमित्ताने आवाहन आहे की सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान सेवा पंधरवडा कार्यक्रमाचं महसूल व वन विभागामार्फत आयोजन करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र शासनामार्फत. आणि या अंतर्गत सतरा तारखेला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा जन्मदिवस आणि दोन ऑक्टोबरला महात्मा गांधीजी यांची जयंती, या दोन्हीही दिवसाचं महात्म्य लक्षात घेऊन हा सेवा पंधरवडा सा- कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. यामध्ये सामान्य माणसाच्या, शेतकऱ्याच्या हिताचे किंवा त्यांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेले विषय घेऊन महाराष्ट्र शासनाने हा सेवा पंधरवडा साजरा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये जो सतरा तारखेपासून पहिला पाच दिवसाचा जो कार्यक्रम आहे, सतरा ते एकवीस तारखेपर्यंत, ह्या पाच दिवसामध्ये जे शेतरस्ते आहेत किंवा शेताला जाण्यासाठी अजूनही ज्या शेतकऱ्यांना अडचणी आहेत अशा नकाशावरील रस्ते किंवा वहिवाटीचे जे रस्ते असतील अशा सर्व रस्त्यांचं सर्वेक्षण होणार आहे. अशा सर्व रस्त्यांचं जिओ टॅगिंग होणार आहे किंवा असे जर अतिक्रमित रस्ते असतील तर अशा अतिक्रमण काढण्यासंदर्भानं कार्यवाही प्रस्तावित करण्यात येणार आहे किंवा त्या पद्धतीचं नियोजन होणार आहे. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत जाण्यासाठी रस्ते मिळतील याच्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. त्यानंतर दुसऱ्या पाच दिवसामध्ये बावीस तारखेपासून ते साधारणतः सव्वीस तारखेपर्यंत हा जो पाच दिवसाचा कार्यक्रम आहे त्यामध्ये सर्वांसाठी घरे नावाची जी महाराष्ट्र शासनाची जी स्कीम आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची पण ती स्कीम आहे घरकुल बांधण्याच्या संदर्भाने, त्यामध्ये ग्रामविकास, नगरविकास विभाग आणि महसूल विभागाचे जे शासन निर्णय आहेत त्या शासन निर्णयाच्या अनुलक्षून आम्ही जे शासकीय जमिनीवर अतिक्रमण आहेत किंवा घरकुल आहेत किंवा अतिक्रमण करून राहणारे लोक आहेत अशा सर्वांच्या नावे पट्टे देण्याचा जो शासनाचा मानस आहे त्या संदर्भाने सर्वेक्षण करणे आणि जर पात्र लोक असतील त्या शासन निर्णयाप्रमाणे तर त्या पात्र लोकांना कवाले वाटपाचा जो काही कार्यक्रम आहे तो सुद्धा आम्ही करतोय. फक्त हा शासकीय जमिनीपुरता विषय आहे, गायरान जमिनीवरचे अतिक्रमण नियमानुकूल करण्याचा विषय नाही. आणि अगदी शेवटी जो पाच दिवसाचा कार्यक्रम आहे दोन ऑक्टोबरपर्यंत ज्याची सांगता होणार आहे ते म्हणजे आपल्या जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत आपल्या सबंध जिल्ह्यामध्ये <clears throat> आईवडिलांचा सांभाळ करण्याबाबतचा जो किंवा ज्येष्ठांचा सांभाळ करण्याबाबतचा निर्वाह अधिनियम दोन हजार सात आहे त्याच्या अंतर्गत ज्या लोकांना आपली मुलं पोसत नाहीत, पालनपोषण करत नाहीत अशा सर्व लोकांचं सर्वेक्षण करणे आणि त्या लोकांपर्यंत त्यांच्या दैनंदिन गरजा भागतील अशा पद्धतीनं जे सक्षम प्राधिकारी आहेत एस डी ओ साहेब त्यांच्या माध्यमातून निर्वाह भत्ता सुरू करणे अशा संदर्भाने कामकाजाला आम्ही सर्वेक्षणाचं काम सुरू केलेलं आहे ऑलरेडी, त्यामध्ये ते सुद्धा आम्ही काम करत आहोत. आणि याशिवाय एक क्यू आर कोड आम्ही जनरेट केलेला आहे जिल्हाभरासाठी. आपल्या तालुक्यातून त्या क्यू आर कोडला आम्ही प्रसिद्धी देऊ आणि लोकांनी त्यांच्या ज्या काही मागण्या किंवा त्यांचे जे काही कायदेशीर प्रश्न आहेत ते त्या क्यू आर कोडच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवावेत जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत.
आणि मग त्याचं वर्गीकरण करून ते प्रश्न ह्या सेवा पंधरवाड्यामध्ये ला लगेच मार्गी लावण्याचा आमचा मानस आहे आणि तसा प्रयत्न आहे. त्यामुळे उदगीर तालुक्यातील सर्व जनतेला मी असं आवाहन करतो की ह्या सेवा पंधरवाडा कार्यक्रमामध्ये आपण जास्तीत जास्त सम्मिलित व्हावं, याचा फायदा करून घ्यावा आणि आपले जे कायदेशीर प्रश्न अजूनही आमच्याकडे प्रलंबित असतील ते सोडून घेण्यासाठी आपण सर्वांनी या फोरमचा वापर करावा. धन्यवाद.